349 हात काशीलिंगाचंच नाव घेऊन सूर्यापण मारले, हात्यार लागलेलं नव्हतं. पण ज्यावेळी एक हात्यार राहिलं त्यावेळी भगवंताचं नाव न घेता, कारण त्या शिदानेच त्याला सांगितलं, सूर्याप्पा एवढा मोठा तू शिदा आहेस, एवढा मोठा देवरची आहेस, एवढा मोठा तू जाड्याबडी आहेस, त्या कुठल्या देवाचं कशाला नाव घेतोस, तुझं नाव घे की.
शेवटचं
त्यावेळी सूर्याप्पानं माऊलीनो काशीलिंगाचं नाव घेता आपलं नाव घेतलं. माणसाला मीपणा नसावा. त्या मीपणाचं जे गोष्ट सांगतो तुम्हाला, एक कलाकार होता, मूर्तिकार होता, मूर्तिकार. आणि त्याच्याकडे मूर्तीची कला एवढी होती की त्याच्यासारखी मूर्ती तेवढ्या भागात कोण बनवत नव्हतं. एवढा तो मूर्तिकार चांगला होता. त्याला वाटलं की आपण एवढा चांगला मूर्तिकार आहे, आपण एक व्यवसायाचं म्हणून एक कारखानाच त्याचा काढू म्हणून एका ज्योतिषाकडे गेला. मग महाराजांच्या सारख्या एखाद्याकडे आला असेल, येत्यात भक्त लोक काहीतरी चांगलं व्हायचं विचारायसाठी, आहे का नाही?
बरोबर
आला आणि त्या ज्योतिषाला विचारलं, मामा मला मूर्ती करण्यासाठी एक कारखाना काढायचा, दिवस सांगा. मूर्तिकारांना आपल्या भविष्य बघितलं आणि त्याला सांगितलं, बाबा कशाला म्हणा लागलायस तू कारखाना काढायला, तर काय झालं? तर म्हणला आजच्या आठव्या दिवशी तुझं मरण आहे, तू आजच्या आठव्या दिवशी मरणार आहेस, तू कारखाना काढून काय करणार?
कारखाना चालू आहे.
मूर्तिकाराला वाईट वाटलो. मूर्तिकार परत घरात आला. बायको म्हणली, बायकोनं पाण्याचा तांबे घेतला आणि द्यायला लागली. नको म्हणजे तुझं पाणी बिणी काय, मला सपलं सगळं, सगळं टाकलं खाली. झालं तर काय, कुठलं काय झालं? मला आजच्या आठव्या दिवशी माझं मरण आहे, ज्योतिषानं सांगितलंय, आहे का ना?
बरोबर आहे.
माऊलीनो 8 दिवसाची वाट बघायला लागला आणि 8 दिवसात माणूस मेला की न्यायला कोण येतो? यमराजा. यमराजाला जर आपण फसवायचा म्हटला आणि त्याने काय केलं, त्या मूर्तिकारानं आपल्यासारखी मूर्ती तयार केली, सेम टू सेम. त्या यमराजाला सुद्धा कळणार नाही त्यातली मूर्ती कंचेने सजीवंत कोणता. त्यानं काय केलं, एक मूर्ती बनवली.
काय केलं?
आठव्या दिवशी नियमाप्रमाणे देवाला यमाला बोलवलं, जा म्हणला त्या मूर्तिकाराचा माराना त्याला घेऊन ये जा.
बर.
देव उठला आणि त्याला न्यायला लावू. त्यानं काय केलं, उजव्या बाजूला 2 मूर्त्या केलेल्या, एका बाजूला दोन बाजूला दोन बसल्याने आपण मध्ये बसला. त्या आला यमराजाने बघतोय तर तिघ एक सारखे दिसतात. अरे देवाला म्हणला, मला बाय देवानं काय दुसरं वेगळा बायोडाटा दावला का काय म्हणलं, त्याला आता न्यायचं कोणाला, ठेवायचं कोणाला, त्यालाच कोडं पडलो. यमराजाने होता तसा परत माग देवाकडे, देवा तिघ एक सारखे म्हणला, कोणाला आणायचा? बरं ठीक आहे म्हणला, पुढल्या गुरुवारी जायचं आणि त्याला घेऊन यायचं, मग तू कसा बी आण, आहे का ना?
हा हे मला सांगितलं.
हा, पुढल्या रविवारी आला, पुढल्या गुरुवारी आला. त्यावेळी त्यानं काय केलं, दोन बाजूला दोन बसवल्याने योग आपला आपण साईडला बसला त्यांच्या. मूर्तिकार आला आणि काय बी करून तेव्हा सांगितलं याला न्यायचा. पहिल्या मूर्तीजवळ गेला, म्हणला काय मूर्ती बनवली या जोरात, कलाकार असावा तर असा असावा.
तर असा
दुसऱ्या मूर्ती गेला, बशी गेला आणि मूर्ती बशी गेला आणि म्हणला वा वा छानच.
तिसऱ्या मूर्तीपाशी गेला आणि म्हणला, आईला मूर्त्या अशा बनवल्यात तर ते मूर्तिकार कसा असेल? ह्यो चढदिशी उठला आणि म्हणला, मी आहे बघा. चल म्हणला, पत्त्या तुला न्याय आलोय. म्हणून माणसाला मीपणा नसावा, गावला का नाही? असा सूर्यापाला मीपणा चढला हो. आणि न नाव घेता काशीलिंगाचं सूर्यापान आपल्या नावानं वार पोटावर केला आणि कोत्रा धरणीला पडला. सूर्यापा मरणाला मुकला मात्र त्या जागेला.
यावेळी कोणा पडला कैलास पडाला काशीलिंग भगवंताला.
वाजत गाजत देवाला काल पालखीतनं नेला. जाताना मानपान देत देत गेला आणि खैऱ्या वेळेस वनाला जाऊन सुद्धा द्यायचं त्याने मानपान दिलं आणि सूर्यापाला उजव्या बाजूला मान दिला. लोक म्हणतात गळ्यात लिंग देवाच्या आणि देव मटण कसा खातो? अरे वारीच्या बनात रोज बकरा आहे, देव मटण कसा खातो? देव काशी लिंग आहे, लिंग आहे गळ्यात. पण माऊलीनो, देव लिंगायतच आहे. कुठलाही देव मटण नाही खात. आमचा तर खातोय? नाही खात.
नाही खात.
पण हे मटण कशासाठी, ही बकरी कशासाठी? ज्यावेळी भगवंताला वर काढला त्यावेळी मागून घेतले, मागल्यास मी द्यायसाठी. प्रत्येकाच्या माग आहे, त्यास मी द्यावं लागतं खाना दाना, त्यासाठी आहे ते. अरे सुंदर आलया मांडल, सुंदर आलया मांडल, अरे हाडी मारली कुणाला, हक्क मारली कुणाला, कोण काशीलिंगाला काशी कडच्या देवाला, अरे काशी कडच्या महाराज शेवट वाशी नगराला, वाढते काला रे कार्याच्या कुटाला, कार्याच्या कुटाला वाघायाच्या गपीला, अरे मेंढ्या मेंढ्या वाड्याला मेंढ्या याच्या ढिगाला, मेंढ्या याच्या ढिगाला वल्ल्या गवराला, मड्या याच्या पंडीला वडायाच्या बनाला, वडायाच्या बनाला ती जागा आली मनाला, अरे जागा आली मनाला वाट्यावर खानाला, अरे टाकलं त्या नाच्यानं रवलं त्या निशाण, भंडाऱ्याचं भूषण माझा देव नांदू लागला, देव नांदतोय घट्ट त्याला मट्ट बांधला विट्ट, अरे कांबळ्याच्या या खोळाचा, फुलायाच्या या माळाचा, अरे देव माझा सोन्याचा, गंगयाच्या या पाण्याचा, नवतीन रा कवाळा, बंधाऱ्यानं रा पिवाळा, बंधाऱ्यानं पिवाळा सदा आई नवरा, बांधऱ्यानं बाशिंगाला नाही त्याच सोडाल, लावल्या रे हळद नाही त्याची धुतरी, बंदितो आम्ही कुणाला लांब दूर पल्याला, खैऱ्या हिवऱ्या बनाला, खैऱ्या हिवऱ्या बनाला, काशीलिंग बिरापा शिवकात्याचा सूर्यापा, बंदितो आम्ही कुणाला यवालू जगावाला, अरे भगवानाच्या शिदाला, भगवानाच्या शिदाला, लक्ष्मण मामाला, लक्ष्मण मामाला. अरे झालं दोन वरस, झालं दोन वरस, अरे सिद्ध गेला सोडून, सिद्ध गेला सोडून, चरण त्याचे वंदून, पाया त्याच्या पडून, अरे भगवानाच्या सेवाला लई जमल शाहीर, अरे थोडे थोडे गाऊया, देवा सेवा करूया. अरे साध्या माझ्या सुरत्यानु रणवल्या माझ्या डिंबाऱ्या, करा गुरु दर्शन लागा देवा चरणाला, डिंबरान या राखल देवाच्या गादीला, अरे माझ्या डिंबाऱ्या थाप मारी ढोलाला, थाप मारी ढोलाला, कर जागा देवाला.